हॅलो नमस्कार, मी प्रतिमा परिमामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यामधला गुरुवार, तर मला आज पूजा मांडायची आहे. पण पूजेचं साहित्य काहीच घरामध्ये नाही आहे. नारळ पण आणावं लागणार आहे, वेणी आणावी लागणार आहे, गजरा आणावं लागणार आहे, प्लस फळं पण आणावी लागणार आहेत. आणि त्याच्यानंतर मग मला संध्याकाळीसुद्धा बाकी काही कामं आहेत, म्हणजे जसं की मला बेसन पीठ दळून आणायचं आहे. मी डीमार्टमधून हरभरा डाळ आणली होती, ती छान वाळवली आहे, तर ती आता मला दळून आणायची आहे, कारण बेसन संपलं आहे माझं. आणि बेसन पीठ कसं घरामध्ये असलं की काही वाटत नाही, भाज्या जरी संपल्या तरी पण आपण बेसन पोळी किंवा बेसनाचे वेगवेगळे प्रकार आपण करू शकतो, म्हणून मग मला ते दळून आणायचे. प्लस गहूसुद्धा दळून आणायचे आहेत. आज ही दोन कामं बाहेरचे आहेत, प्लस बाजारात पण जायचं आहे हे सगळं साहित्य आणायला. आणि त्याच्यानंतर पूजा कशी मांडते मी महालक्ष्मीची, तर तीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. नवीन कोण असेल चॅनलवरती तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, जेणेकरून माझे व्हिडिओ खूप साऱ्या जणींपर्यंत पोहोचतील आणि त्या माझे व्हिडिओ बघतील. ज्या कोणी मला बघत असतील, माझे जे रेग्युलर व्ह्युअर्स असतील त्यांनी नक्कीच माझे व्हिडिओ शेअर करा. तर आता तर मी घरामधलं सगळं आवरलं आहे, मुलं गेलेली आहेत स्कूलला, त्यांचं टिफिन वगैरे झाला, घरामधलं सगळं काम झालं आणि आता फक्त कपडे धुवायचे राहिलेले आहेत. आता ते हाताने कपडे धुवून घेते आणि आता ऊन पडलंय छान, सुकायला पण घालते. आज मी साडीसुद्धा वेअर करणार आहे. मी आता सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, हे सगळं तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि चला स्टे ट्यून.
आंघोळ झाल्यानंतर उन्हात थोडा वेळ बसले होते, खूप छान वाटत होतं.
चला आता दुपारचे 2:30 वाजलेले आहेत. मी माझं आवरून घेतले आणि आता परीला घेऊन येते स्कूलमधून, कारण तिला घ्यायला जायला लागतं. स्कूल जरी जवळ असलं तरी पण कसं स्कूल व्हॅन लावलेली नाही आहे आणि चौकामधून यायचं म्हटलं की जरा भीती वाटते.
मुलांना परत इडली खायची होती, त्याच्यामुळे म्हटलं तांदूळ आणि डाळ परत भिजायला घालावी.
त्यामुळे घेऊन येते तिला आता.
तर आता मी भिजायला घातलेलं आहे हे, आता संध्याकाळपर्यंत छान भिजून देईल आणि त्यानंतर संध्याकाळी वाटून ठेवेल. तर आता संध्याकाळचे वाजलेले होते 5 आणि 5 वाजता मी गावामध्ये जायला निघाले होते, कारण मला पूजेचं साहित्य आणायचं होतं आणि वातावरण इतकं छान झालं होतं ना.
जेव्हा मी लहान होते ना त्यावेळेस माझी आई उपवास पकडायची, तर त्यावेळी मीच पूजा मांडून व्रतकथासुद्धा वाचत होते.
फर्स्ट टाइम बघते का हे?
तर आम्ही मुली मुली मिळून काय करायचो की हे सगळी जी पाच प्रकारची पालवी आहे ना किंवा पानं आहेत ना, ती सगळी इकडून तिकडून गोळा करून आणून जी पूजा मांडण्यात मजा होती ना ती कशातच नाही आहे.
तिन्ही तिन्ही पण मला एकत्र द्या वाटा. आपला व्हिडिओ कंटेंट करते, युट्यूबला टाकते ना मी, चॅनल आहे माझं.
आता इतके पैसे खर्च करूनसुद्धा ते दिवस पुन्हा परत येणार नाही असं वाटतं. तर आता बघू शकता हे गुलाबाची फुलं किती फ्रेश आहेत. जर माझे व्हिडिओ तुम्ही देहूमधून बघत असाल तर ह्या ताईंकडे जाऊन तुम्ही नक्की साहित्य घ्या. पूजेचं साहित्य यांच्याकडे सगळ्या प्रकारचं अवेलेबल आहे.
युट्यूबवरती कसला कंटेंट असतो? सगळंच मिक्सिंग, सगळं ब्लॉगिंगच आपलं. रेसिपीज असतात, डेली ब्लॉग्स असतं, कुठं ट्रॅव्हलिंग करायचं म्हटलं ना तर ते असतं, म्हणजे सगळं. तर आता झाली आमची सगळी पूजेची शॉपिंग आणि घरी गेल्यानंतर आता पूजा मांडते आणि दाखवते तुम्हाला. स्टेट येऊन बघत राहा. स्टॉप कर, तुला काय घ्यायचं? तर अशी मी छान छान गोड गोड तयार झालेली आहे. आज मी साडी वेअर केलेली आहे कारण मला पूजा मांडायची आहे गुरुवारची आणि त्यासाठी मी छान तयार झाले. तर हे गळ्यातलं पण घातले मी, ह्याच्यावरती सूट होईल म्हणून. आणि मेकअप मी काहीच केलेला नाही, फक्त लिपस्टिक लावली आहे, बाकी काहीही मेकअप नाही आहे माझ्या चेहऱ्यावरती, कारण मला मेकअप जास्त आवडतच नाही. आणि त्यानंतर मग मी हिरव्या बांगड्या घातलेल्या आहेत, मला खूप आवडतात हिरव्या बांगड्या. तर पुढे एक पाटली घातली आणि छान अशा हिरव्या बांगड्या घातल्या. तर तुम्हाला कसं वाटतंय मला नक्की सांगा, साडी कशी वाटते. तर ही प्युअर इरकल साडी आहे, छान वाटते. ब्लाऊज पण ह्याचा आहे ना खूप सुंदर शिवला आहे ब्लाऊज, मला खूप आवडला आहे ब्लाऊज, तर मस्त आहे. चला आता पूजा मांडून घेते मी पटपट. तुम्हाला पण दाखवते मी पूजा कशी मांडते आणि तुमच्या इकडे कशी मांडली जाते हे पण मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. दाखव कशी आली.
साडी घालून सगळी कामं करायची म्हटले की थोडंसं अनकम्फर्टेबल वाटतं, पण साडी घालायला मला खूप आवडतं, त्याच्यामुळे आज मी आवर्जून साडी घातलेली आहे. आणि आता मी पूजा मांडून घेणार आहे. खूप छान पूजा मांडता येते मला, कारण मी बरेच वर्षापासून पूजा मांडते आहे आणि आता कसं ते तोंडपाठ झाल्यासारखं झालेलं आहे, त्यामुळे कुठेच अडखळत नाही.
मस्त. स्टॉप. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री क्लू ओम धनद धनदेही माम ओम धनदाय नमस्तुभ्य निधी पद्माधिपाय च भवंतु तत्प्रसादान्मे धनधान्यादी संपदा. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगाची अधिराष्ट्री सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महा. तर आत्ताच माझी पूजा मांडून झाली आणि जी कथा होती लक्ष्मीची तर तीसुद्धा मी वाचलेली आहे. तर अशी माझी पूजा संपूर्ण झाली आहे. फक्त आता नैवेद्य करायचा बाकी आहे. तर आता मी खीर करणार आहे आणि नैवेद्य दाखवणार आहे. पहिली ही साडी काढते कारण मला स्वयंपाक करायला कम्फर्टेबल वाटत नाही. तर
एक छोटे से टाउन, बहुत ही छोटे टाउन में हम हैं, जिस टाउन का नाम है
तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.